आपण पाहतोय की देशोन्नतीच्या माध्यमातून आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी येणाऱ्या चौथ चैत्यभूमीमध्ये येणारा भीमसागर जो आहे त्यांच्या या ठिकाणच्या सगळ्या बातम्या आम्ही कव्हर करतोय. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत या समता सैनिक दल आणि बौद्ध महासभेच्या महिला देखील, यांचंही काम आपण जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्ही कशा पद्धतीने इथे काम करताय?
जय भीम. आम्ही भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांनी एकोणीसशे चोपन्नला संस्था र- निर्माण केली, पंचावन्नला रजिस्ट्रेशन केलं आणि या संस्थेच्या माध्यमातून अहोरात्र भारताच्या संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होतो. आणि ही संस्था चोवीस प्रकारचे शिबिरं राबवते आणि महिलांना अज्ञानातून विज्ञानात आणायचं काम करते. हे झालं धार्मिक अ, संस्थेचं कामकाज. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं भारतातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, जिल्हा तालुका नव्हे तर भारताच्या बाहेर देशातून विदेशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाणाच्या दिवशी अभिवादन करण्यासाठी येतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे नेते न राहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वाचे नेते आहेत, म्हणून आपण विश्वरत्न म्हणतो.
अगदी अगदी अगदी. मला एक सांगा, तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी समता सैनिक दलातर्फे किंवा काय कसं काम करता तुम्ही?
समता सैनिक दल हे अ, सै- अ, सैनिक हे कसं काम करतात हे तुम्ही विचारता. आता तुम्ही हे डोळ्यानं बघितलेलं आहे आणि सर्व दुनिया बघते कसं काम करतात ते. पोलीस जरी असले तर पोलिसांना काही सांगितलं तर ते म्हणतात तुमचीच माणसं असं करतात. पण सैनिक सकाळपासून आठ वाजल्यापासून येतात तर संध्याकाळीपर्यंत रात्री आठ वाजेपर्यंत राहतात. आणि अं, जे सेवा द्यायला येतात, केंद्रीय शिक्षिका, सामनेर असे जे झालेले आहे, हे सर्व धम्मातून बाबासाहेबांनी एवढं केलं, एवढं शिकवलं.
या ठिकाणी आपण आहेत या ठिकाणच्या काही महिला, काय वाटतं कशा पद्धतीने आज सकाळपासून या ठिकाणी काम सुरू आहे?
आम्ही सकाळपासूनच नाही तर आमचं जवळजवळ अं, दोन महिन्यापासून नियोजन हे असतं. आणि कशा पद्धतीने म्हणजे अं, जो जनसमुदाय येतो एवढ्या ह्याच्यातून तर त्यांना कशा प्रकारे सेवा दिली जाते, तर ती सेवा देण्याचं काम आम्ही करतो. जे मध्ये लोक घुसतील त्यांना आम्ही सांगतो की बाबा रे, एवढे लांबून लोक येतात आणि ते डोक्यावर ओझी वगैरे घेऊन येतात आणि त्यांना प्रथम दर्शन घेऊ देणं हे मग अगत्याचं ठरतं. आणि आम्ही अं, आमच्या श्रमदानातून म्हणा, आमच्या सेवेतून आम्ही आज महामानवाला अभिवादन करतो. आज आम्हाला एवढा खंत वाटते की आज आमचा जनसमुदाय हा एवढा आहे, पण हा नेमका या सहा डिसेंबरला आणि चौदा एप्रिलला एवढा एवढा मोठा जनसमुदाय दिसतो, पण आमचा इलेक्शनच्या वेळेला कुठे जातो? तर आमचं इलेक्शन जातो.
म्हणजे नेतृत्वहीन जनता आताची झाली आहे, कारण नेतृत्व तेवढं खंबीर नाही आहे, त्यामुळे जनता एकत्र येत नाही आहे. काय वाटतं तुम्हाला आज सकाळपासून कशा पद्धतीने काम सुरू आहे?
चांग चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि सगळ्या महिला मंडळ, समता सैनिक दल सगळेजण चांगल्या तन मन धनाने सेवा देतात आणि सगळ्यांना चांगले प्रोटेक्ट करतात. व्यवस्थित शिस्त लावणं किंवा त्यांना सगळ्या अडअडचणीला तोंड देतात आणि सगळे चांगले सेवा चालू आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. ह्या भारतामध्ये लक्षात घ्या, मानु मनुष्य अनेक मनुष्य जन्माला येतात, त्यांच्या पुण्यतिथी होतात, परंतु तुम्ही जर लोकांच्या पुण्यतिथीला पाहिलं तर त्यांच्या पुण्यतिथीच्या ज्या ठिकाणी तिथे श्रद्धांजली वाहिली जाते त्या श्रद्धांजलीला वाहताना कार्यकर्ते पंचवीस असतात, पोलिसांचा फौजफाटा पाच हजारावा असतो, परंतु चैत्यभूमी हे असं एक जागतिक लेवलचं ठिकाण आहे. त्या ठिकाणातून भारतातून नव्हे तर भारताच्या बाहेरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी लोक येतात. इथे लाखोच्या करोडोच्या लोकांनी लोकसंख्या येतात, परंतु लक्षात घ्या, ही बाबासाहेबांची जी लोक आहेत, बाबासाहेबांचं जे अनुकरण आहे, इथे कोणालाही पोलिसाची प्रोटेक्शनची गरज नाहीये. बाबासाहेबांची जनता ही एक तारखेपासून जवळजवळ आठ ते दहा तारखेपर्यंत आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी इथं उपस्थित असतो. प्रत्येक व्यक्ती हा व्यवस्थित लाईनमध्ये जातो. इथे पोलिसांची गरज नाही, इथे प्रशासनाची गरज नाहीये. प्रत्येक जण शिस्तीबद्धमध्ये जातं आणि त्या दिवसाचं गांभीर्य आम्ही पाळून असतो, कारण हा दिवस हा दुःखाचा आहे. लक्षात घ्या, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालेला आहे. निर्वाण आणि पुण्यतिथी बाबासाहेब आमच्यामधून फक्त शरीराने आता नाही आहेत, परंतु प्रत्येक भीमानुयामध्ये बाबासाहेब तुम्हाला आजही जिवंत दिसतात. बाबासाहेब पुस्तकात जिवंत आहेत, बाबासाहेब क्रांतीत जिवंत आहेत आणि बाबासाहेबांचे जे अनमोल विचार आहेत, बाबासाहेबांनी दिलेले लिहिलेले जे संविधान आहे, प्रत्येक कायद्या कलमात महिलांच्या प्रत्येक आर्टिकलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
बरोबर बरोबर आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक तनमन धनात आहेत या ठिकाणी आणि हे भीम भक्त जे येतात त्या भीम भक्तांच्या सेवेसाठी समता सैनिक दल आणि जो भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी सातत्यानं काम करते.
आज हा दिवस एवढा दुःखाचा दिवस बोलतो आपण, परंतु दुःखाचा दिवस वाटतो का? एवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी केलेलं आहे, सर्व जनतासाठी, सर्व समाजांसाठी, तर ते आज आपल्यात नाहीये, असं शरीराने नाहीये मॅडम बोलल्या, परंतु त्यांनी एवढं करून ठेवलंय आमच्यासाठी, सर्वांसाठी, की हे कधीच हटणार नाही का मिटणार नाही का संपणार नाही.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.